निर्णय निवडणुकीला गेला, येईन नाही येईन हा भाग गौण आहे, पण जी तुमच्याबरोबर तुम्ही उभी केली ती किती आपल्यावर राहिली हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. की आपल्यावर कोण किती राहिलं त्या हे सुद्धा महत्त्वाचं आहे. माझ्यासारख्या कडवट शिवसैनिकांनी फक्त गोळी घालून घ्यायचं राहिलं साहेब. आता गोळी घातलो की माझा विषय संपला, एवढं माझ्यावर अन्याय झालेला आहे. माझं राजकीय कारकीर्द संपवली ही संपूर्ण डॉक्टर मिणचेकरांनी, या आपल्या विभागाच्या संपर्क प्रमुखांनी पण.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. हातकणंगलेचे माजी जिल्हा प्रमुख Murlidhar Jadhav भर पत्रकार परिषदेत हे असे ढसाढसा का रडले? डोक्यात गोळी घालून घेणं इतकंच काय ते बाकी आहे असं त्यांना का म्हणावं लागलं? Raju Shetti आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर मुरलीधर जाधवांनी जो आक्षेप घेतला त्याचंच फळ म्हणून त्यांची हातकणंगल्याच्या जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टी झाली का?
खरं बघायला गेलं तर Raju Shetti मातोश्रीमधनं बाहेर पडले आणि त्यांनी प्रसारमाध्यमांना असं सांगितलं की अदानी उद्योगाचे जे प्रकल्प जे जे महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत त्याच्या विरोधामध्ये मी जनआंदोलन उभं करणार आहे आणि त्याचा पाठिंबा मागण्यासाठी मी उद्धवजी ठाकरे यांच्याकडे गेलो होतो. पण जो हा माणूस असा आहे त्याचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. उद्धवजी ठाकरे माझं दैवत आहे, बाळासाहेब माझे दैवत आहेत, माझ्यावर अन्याय होईल असं काय ते कृत्य करतील असं मला आज तरी वाटत नाही. मी निश्चितपणानं आपल्याद्वारे साहेबांना विनंती करतो, साहेब Raju Shetti हा माणूस बोलतोय तसं काम करत नाही, तो उलटा होत असतोय. ज्या वेळेला 2014ला आपण निवडून दिलात त्याच्यानंतर विधानसभा लागल्या, जिल्हा परिषदा लागल्या, नगरपालिका लागल्या, पंचायत समिती लागल्या, या ठिकाणी राजू शेट्टींनी आपल्याला कसलीही मदत केलेली नाही किंवा कुठल्या शिवसैनिकाला त्यांनी फंडाचं काम त्या ठिकाणी केलेलं नाही.
अर्थात आजचा विषय हा मुरलीधर जाधवांच्या हकालपट्टीविषयीचा आहे. हातकणंगलेचे माजी जिल्हाप्रमुख Murlidhar Jadhav यांना मुळातच एक कडवट शिवसैनिक म्हणून संपूर्ण हातकणंगले परिसरात ओळखलं जातं.
गेली 19 वर्षांपासून ते हातकणंगलेचे जिल्हा प्रमुख राहिले आहेत. मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केलं, शिवसेनेची दोन शकलं झाली, पण Murlidhar Jadhav मात्र उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले. नंतर पक्षही गेलं, चिन्हही गेलं, पण तरी देखील मुरलीधर जाधवांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात कार्यरत राहिले. दरम्यानच्या काळात म्हणजे अगदी अलीकडेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Raju Shetti यांनी थेट मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. आता राजू शेट्टींबद्दल बोलायचं म्हटलं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणारा नेता. 2004 मध्ये राजू शेट्टींनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना केली आणि त्याच वर्षी ते शिरोळ मतदारसंघातून आमदार म्हणून देखील निवडून आले होते. 2009 मध्ये ते हातकणंगले येथून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या या आपल्या पक्षातून खासदार म्हणून निवडून आले. त्यावेळी त्यांनी निवेदिता माने यांचा पराभव केला. 2014 मध्ये ते महायुतीशी संलग्नित झाले आणि त्यावेळी त्यांनी कलाप्पाण्णा आवाडे यांचा पराभव केला. लोकसभेतून 2014ला Raju Shetti यांना निवडून देताना Murlidhar Jadhav आणि हातकणंगलेमधील किंवा त्या सगळ्याच लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी राजू शेट्टींना प्रचंड प्रमाणात मदत केली आणि महायुतीचा उमेदवार म्हणून राजू शेट्टींना लोकसभेवर पाठवलं. पण त्यानंतर शिवसेना आणि भाजपा यांच्यात विधानसभा निवडणुकीच्या वेळी बोलणी फिसकटली आणि त्याच वेळी Raju Shetti हे भाजपाशी जवळीक करत भाजपाशीच संधान साधत राहिले आणि शिवसेनेपासून त्यांनी फारकत घेतली. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी राजू शेट्टींचा हात पकडून तुम्ही जाऊ नका अशी त्यांना विनंती देखील केली होती, पण राजू शेट्टींनी काही एक ऐकलं नाही आणि ते भाजपासोबत गेले.
मग 2019ला शिवसेनेनं धैर्यशील माने हे उमेदवार दिले आणि धैर्यशील मानेंनी Raju Shetti यांचा लोकसभेला पराभव केला. आताची परिस्थिती अशी आहे की आता शिवसेनाच मुळात फुटलेली आहे, ती दोन गटात विभागली गेली आहे. एक तर एकनाथ शिंदे गट आणि दुसरा उद्धव ठाकरे गट. मग एकनाथ शिंदेंना पक्षही मिळालं, चिन्हही मिळालं आणि आता एकनाथ शिंदेंची शिवसेना झाली. तर इकडे उद्धव ठाकरे यांना मशाल चिन्ह मिळालं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं या पक्षाचं नाव झालं. आताची समीकरणं मात्र शिवसेनेतच दोन गट पडल्यामुळे पूर्णपणे बदललेली आहेत. 19 वर्ष हातकणंगलेचं जिल्हा प्रमुख पद, 3 वर्ष शहर प्रमुख पद, 5 वर्ष तालुका प्रमुख पद, निष्ठावान कडवट शिवसैनिक म्हणून मुरलीधर जाधवांकडे पाहिलं जातं. त्यामुळे इतक्या वर्षांची तपश्चर्या म्हणून मला यंदा लोकसभेला उमेदवारी मिळावी अशी मुरलीधर जाधवांची सुरुवातीपासूनच इच्छा होती. पण याच दरम्यान Raju शेट्टींनी उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली आणि तिथंच सगळा पुढचा <coughs> गोंधळ निर्माण झाला. Raju शेट्टींनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर स्पष्टपणे म्हटलं होतं की मी उद्धव ठाकरेंना भेटलो ते केवळ शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी, कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवलेला आहे आणि त्यामुळे मी त्यांची भेट घेतली होती. शिवाय अदानी समूहाला विरोध म्हणून <coughs> उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली होती आणि याच दोन गोष्टींसाठी भेटायला गेलो होतो. मला महाविकास आघाडीशी काही घेणं देणं नाही. मुळातच स्वाभिमानी शेतकरी संघटना यंदाच्या लोकसभा निवडणुकीला 6 जागा लढवणार आहे, त्यामुळे मला महायुतीशी काही घेणं देणं नाही. आम्ही स्वबळावर आमच्या जागा लढवणार आहोत. त्यामध्ये सांगली, कोल्हापूर, परभणी आहे, माढा आहे, बुलढाणा आहे, हातकणंगले आहे. त्यामुळं मुळात Raju शेट्टींनी आपली प्रतिक्रिया दिल्यानंतरही मुरलीधर जाधवांनी मात्र Raju शेट्टींनी उद्धव ठाकरेंची घेतलेली भेट ही राजकीय होती असा त्यांच्यावर निशाणा साधला. इतकंच नव्हे तर Raju Shetti हे बेभरोशाचे आहेत. त्यांनी आपल्याला शिवसेनेची साथ सोडून जेव्हा ते भाजपाकडे गेले तेव्हा त्यानंतर झालेल्या कुठल्याही निवडणुकांमध्ये कधीही शिवसेनेला मदत केली नव्हती. मग विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायती असो, प्रत्येक वेळी त्यांनी शिवसैनिकांना डावललेलं आहे. त्यामुळे Raju शेट्टींना यावेळी आपण का मदत करायची असा प्रश्न मुरलीधर जाधवांनी केला. आणि इतके वर्ष मी या हातकणंगलेमध्ये निष्ठावान शिवसैनिक म्हणून काम करतोय, पक्ष फुटून सुद्धा मी या पक्षासोबत राहिलोय, तर मग ही उमेदवारी मला का मिळू नये असा प्रश्न प्रसार माध्यमांसमोर उपस्थित केला.
आणि कदाचित त्यामुळंच म्हणजे Raju शेट्टींवर जो काही आरोप किंवा त्यांच्याविषयीची नाराजी मुरलीधर जाधवांनी बोलून दाखवली त्यामुळंच कदाचित त्याचं रूपांतर Murlidhar Jadhav यांची जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टी होण्या इतपत झालं का, असा प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. याच संदर्भात मुरलीधर जाधवांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेत आपलं मन मोकळं केलं. पण मन मोकळं करताना ते ढसाढसा रडले आणि अक्षरशः आता डोक्यावर गोळी घालून घेणं इतकंच बाकी आहे असं देखील त्यांनी खुणेनी दर्शवून दाखवलं. माझं मानसिक संतुलन बिघडलंय, मी प्रचंड नैराश्यात आहे अशी वाक्य त्यांनी बोलून दाखवली. आणि मग मात्र त्यांनी त्यांच्या पोटातलं ओठात आणलं आणि नेमकं का आणि कशामुळं घडलं, माझी हकालपट्टी का केली असावी आणि हे कोण्या व्यक्तीचं काम आहे हे सांगताना त्यांनी त्यांची नावं देखील घेतली. इतकंच नव्हे तर या व्यक्तींच्या कटकारस्थानाचा मी बळी पडलोय असं देखील ते प्रसार माध्यमांसमोर म्हणाले. Murlidhar Jadhav यांचं म्हणणं असंच आहे की 19 वर्ष मी हातकणंगलेचा जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं, चाकूचे वार झेलले, पोलिसांच्या लाठी हल्ला खाल्ला. इतकंच नव्हे तर जयसिंगपूर कोल्हापूर हा पायी प्रवास करत मोर्चा काढला जेणेकरून सांगली कोल्हापूर चौपदरीकरण व्हावं यासाठी. पण इतकं सगळं पक्षासाठी करून सुद्धा पक्षाने मला काय दिलं तर जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टी. आणि ज्यावेळी तो मोर्चा काढण्यात आला त्यावेळी काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांची गाडी अडवली, काळे झेंडे दाखवून मी त्यांना त्या ठिकाणी अडवलं. तेव्हा पृथ्वीराज चव्हाणांनी विचारलं होतं की नेमकी तुमची मागणी काय, त्यावेळी मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की सांगली ते कोल्हापूर चौपदरीकरण व्हायला पाहिजे. इकडे मी मोर्चात सहभागी झालोय आणि तिकडे मात्र मग त्यांनी जी नावं घेतली त्यामध्ये माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकरांचं त्यांनी नाव प्राधान्यानं घेतलं. ते मात्र दुसऱ्या कुठल्या तरी पक्षाच्या कार्यक्रमाला जाऊन त्या ठिकाणी गाणी गात होते. इकडे माझं ब्लड प्रेशर 195 पर्यंत हाय गेलं होतं, तरी देखील मी निष्ठावान शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी तग धरून राहिलो. आणि एवढं सगळं करून माझ्या वाट्याला काय आलं तर हकालपट्टी. त्यामुळे मुरलीधर जाधवांनी यावेळी निशाणा साधला तो माजी आमदार सुजित मिणचेकर, संपर्क प्रमुख अरुण दुधवाडकर आणि शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे या तिघांनीच कटकारस्थान करून माझा बळी घेतला असा थेट आरोप मुरलीधर जाधवांनी केलेला आहे.
आता या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून 2 जिल्हा प्रमुखांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये संजय चौगुले आहेत आणि वैभव उबाळे आहेत. वैभव उबाळे यांच्यावर 2 मतदारसंघांची जबाबदारी देण्यात आली आहे. पण हे सगळं सांगताना मुरलीधर जाधवांनी हे स्पष्ट देखील केलं की मातोश्रीवर कोणी भेटायला जायचं आणि कोणी नाही हा अधिकार सर्वस्वी मातोश्रीचा आहे. पण किमान माझी हकालपट्टी करताना माझं म्हणणं 5 मिनिटं ऐकून तरी घ्यायचं होतं. थेट एका वाक्यात सामनातून डिक्लेअर करण्यात आलं की हातकणंगलेच्या जिल्हा प्रमुख पदावरून Murlidhar Jadhav यांची हकालपट्टी करण्यात येत आहे. मग गेली इतके वर्ष शिवसैनिक म्हणून काम केलं, त्याचं फळ काय? उद्धव ठाकरे माझं दैवत आहेत, बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाच्या मुशीमध्ये मी घडलेलो आहे आणि एवढं असताना जर उद्धव ठाकरेंचे कोणी कान भरत असेल आणि त्याला जर कोणी खतपाणी घालत असेल तर मात्र मला डोक्यात गोळी घालून स्वतःला संपवण्याशिवाय काही पर्याय उरलेला नाही, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी मुरलीधर जाधवांनी दिली आणि ते ढसाढसा रडले सुद्धा. मुळात माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर हे गेली 4 महिन्यांपासून संपूर्ण मतदारसंघात सांगत फिरत होते की दिवाळीनंतर मुरलीधर जाधवांना पदमुक्त करणार, पदमुक्त करणार, आणि त्यांची सलगी आहे ती सुषमा अंधारे यांच्याशी. त्यामुळे हे दोघे आणि संपर्क प्रमुख म्हणजे अरुण दुधवाडकर या तिघांनी मिळून मला आज माझी राजकीय कारकीर्द संपवण्या इथपर्यंत आणून ठेवलंय, असा आरोप देखील मुरलीधर जाधवांनी यावेळी केला. यावेळी त्यांनी माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्याबद्दलचा एक मोठा गौप्यस्फोट देखील केलेला आहे. कोल्हापुरातील 5 स्टार MIDC जी आहे त्या MIDC मध्ये कोट्यवधींचा 67 एकराचा भूखंड घोटाळा सुजित मिणचेकर आणि त्यांच्या टोळीकडून केला गेलाय असा आरोप देखील त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर केला. डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी कुठले प्लॉट विकले, कुठले प्लॉट खरेदी केले याची चौकशी करा असं देखील मुरलीधर जाधवांनी म्हटलंय. आणि हे म्हणताना माझ्या विठ्ठलाला ज्या बडव्यांनी घेरलंय त्यांच्यामुळेच आज माझी हकालपट्टी झाली असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. इव्हन डॉक्टर सुजित मिणचेकर, सुषमा अंधारे आणि अरुण दुधवाडकर यांच्यावर आरोप करताना त्यांनी संजय पवारांबद्दलची एक देखील भूमिका मांडली. ते असं स्पष्टपणे म्हणाले, शिवसेनेचे उपनेते संजय पवार, की तुम्ही आज सुखात आहात पण उद्या तुम्ही देखील जात्यात याल, आज मी जात्यात आहे. कारण की संजय पवार यांनी यावर बॉस is always right असं म्हटलं आणि त्यावर मुरलीधर जाधवांनी ही प्रतिक्रिया दिली.
खरं तर उद्धव ठाकरेंनी माझं म्हणणं ऐकायला पाहिजे होतं, मला भेट द्यायला पाहिजे होती, कारण की ज्या ज्यावेळी आम्ही त्यांना भेटायला जायचो मातोश्रीवर तेव्हा मधलेच 4-5 माणसं काय तुमचं आहे, काय प्रश्न आहे, काय अडचणी आहेत आम्हाला सांगा, आणि मग ते साहेबांच्या कानावर घालणार. अशी आत्ताची परिस्थिती मातोश्रीवरची आहे असं देखील ते बोलायला थांबले नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी या संदर्भात किमान मला 5 मिनिटं देऊन माझं म्हणणं ऐकायला पाहिजे होतं असं देखील म्हटलं. आणि विषय राहिला राजू शेट्टींचा. त्यांनी राजू शेट्टींबद्दल म्हणताना हे एवढंच म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी गेली कित्येक वर्ष शिवसेनेचं काम करणारा कडवट शिवसैनिक असताना देखील उपऱ्या माणसांना उमेदवारी का दिली जाते? 2009ला देखील रघुनाथ पाटील यांना उमेदवारी दिली, 2014ला Raju Shetti यांना उमेदवारी दिली आणि मग तुम्ही 2019ला धैर्यशील माने दिले. आणि आता जर याच्यातून माझी अक्कलपट्टी करून जर तुम्ही सुजित मिणचेकर यांना उमेदवारी दिलीच तर ते काय दिवे लावणार, असं देखील Murlidhar Jadhav यावेळी म्हणाले. अर्थात त्यांनी पत्रकारांना त्यांनी हेही देखील स्पष्ट केलेलं आहे की उदय सामंत यांची मी भेट घेतली होती, हो मान्य आहे, पण मी उद्धव ठाकरे यांच्या परवानगीने भेट घेतली होती, माझ्यासोबत अंबादास दानवे होते, हवं तर त्यांना विचारू शकता, <coughs> असं देखील Murlidhar Jadhav यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यावेळी सुजित मिणचेकर यांनी सांगितलं होतं की त्यांचा तो MIDCतला प्लॉट घ्या म्हणजे ते बरोबर शिंदे गटात येतील. आणि त्यावेळी माझ्यावर दबाव देखील आला, मी 1 कोटी त्या ठिकाणी दिले देखील, पण ते 1 कोटी देखील जप्त झाले, माझा प्लॉटही गेला आणि 15-16 कोटींचं माझं नुकसान झालं असं देखील Murlidhar Jadhav यांनी म्हटलेलं आहे. आता हकालपट्टी झाल्यानंतर तुम्ही पक्ष बदलणार का असा देखील सवाल त्यांना करण्यात आला. त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं की हेच माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर जेव्हा शिंदे गटात जायला निघाले होते तेव्हा त्यांना सुषमा अंधारे यांनी अडवलं होतं, थांबवलं होतं. म्हणजे ज्यांनी पक्षाशी गद्दारी करायला निघाले त्यांना पक्षातच ठेवलं, त्यांना आणखी तुम्ही बरंच काय काय देणार, आणि जे इतके वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहिले त्यांना मात्र तुम्ही हकालपट्टी केली. त्यामुळे त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की मी उद्धव ठाकरेंचाच निष्ठावान कार्यकर्ता आहे, उद्धव ठाकरेंसोबतच मी राहणार आणि उद्धव ठाकरे जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार. त्यांनी सांगितलं एवढं स्पष्ट की या ठिकाणी फक्त जो काही उमेदवार द्याल तो शिवसेनेचाच द्या, बाकी कोणता देता कामा नये.
आणि त्यांनी शिवसेनेबद्दलची आपली निष्ठा व्यक्त करताना एवढं पण सांगितलं की मी हुपरी ते कोल्हापूर वडाप करायचो, असा एक शिवसेनेचा निष्ठावान कार्यकर्ता आज मला बाळासाहेबांनी इथपर्यंत आणून मोठमोठी पदही दिली. पण जेव्हा संजय पवारांनी म्हटलं त्यांच्याबद्दल की तुम्हाला शिवसेनेने बरंच काय दिलं, तेव्हा ते म्हणाले मला एक गोकुळ सोडून शिवसेनेनं काय दिलं. पण आता मात्र येत्या 9 तारखेला आदित्य ठाकरेंचा त्या ठिकाणी दौरा आहे आणि तेथील हुतात्मा स्मारक परिसरात देखील त्या ठिकाणी त्यांची सभा होणार आहे. तर त्या सभेबद्दल विचारल्यानंतर ते म्हणाले की हो, मी या सभेसाठी प्रयत्न करणार, आम्ही शिवसैनिकांच्या विभागावर बैठका देखील घेतलेल्या आहेत. त्यामुळं त्यांनी एकीकडे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नसल्याचं देखील स्पष्ट केलंय आणि दुसऱ्या कुठल्या पक्षात जाणार नाही हे देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे आता मुळातच हातकणंगलेच्या जागेवरून <clears throat> Uddhav ठाकरेंच्याच शिवसेनेच्या गटामध्ये प्रचंड दुफळी माजल्याचं चित्र आता समोर येत आहे. जेव्हा राजू शेट्टींना या संदर्भात विचारलं गेलं की तुम्ही उद्धव ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली आणि त्याचाच परिणाम म्हणून मुरलीधर जाधवांची हकालपट्टी झाली का, तर त्यावर राजू शेट्टींनी स्पष्ट केलं की मी जेव्हा मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली त्या भेटीनंतर स्पष्टपणे प्रसारमाध्यमांना सांगितलं होतं की मला महाविकास आघाडीशी घेणं देणं नाही, मी उद्धव ठाकरेंना अदानी समूहाला विरोध आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठीच त्यांना भेटलो होतो. त्यामुळे मुरलीधर जाधवांची जी काय हकालपट्टी झाली ती त्यांच्या पक्षातील अंतर्गत बाबींमुळे झाली असावी असा खुलासा केला. त्यामुळे आता Murlidhar Jadhav या ठिकाणी बंड करणार का? कारण की जेव्हा ते राजू शेट्टींबद्दल बोलले त्यावेळी कुठेतरी राजू शेट्टींबद्दल त्यांनी व्यक्त केलेली नाराजी, त्यांच्यावर घेतलेला आक्षेप आणि जर समजा राजू शेट्टींनाच उमेदवारी दिली गेली तर Murlidhar Jadhav बंड करू शकतात, त्यामुळे त्यांना आधीच पक्षातून पदावरून हकालपट्टी करायची का असा तर प्रश्न नसेल ना. आणि आता मुरलीधर जाधवांनी स्पष्टच केलेलं आहे की माझं मानसिक स्वास्थ्य प्रचंड बिघडलेलं आहे, त्यामुळे मी आता कुठलाही निर्णय घेण्याच्या मानसिकतेत नाही, तशी माझी क्षमताही नाही. कारण की ज्यावेळी पक्षाच्या पक्ष आणि चिन्हाचा प्रश्न होता, पक्ष आणि चिन्ह जाऊ नये यासाठी मी अक्षरशः जीवाचं रान करून 75,000 शिवसैनिकांची नोंदणी केली प्रतिज्ञापत्रांच्या माध्यमातून, त्यामध्ये माझी पत्नी, माझी मुलं यांची देखील प्रतिज्ञापत्र जोडली. एवढं सगळं करूनही माझ्या वाट्याला काय आलं तर हकालपट्टी. त्यामुळे मुरलीधर जाधवांनी आपली खदखद व्यक्त करून दाखवलीच. आता मात्र प्रश्न असा पडलाय की महाविकास आघाडी जे काय आता जागा वाटपाचा अजूनही त्यांचा फॉर्म्युला नीट तयार नाही, अजूनही सूत्र ठरलेलं नाही, अशा वेळी 48 पैकी किती जागा शिवसेना उबाठा गटाला दिल्या जात आहेत, Sharad Pawar गटाला किती जागा दिल्या जात आहेत आणि काँग्रेसला किती दिल्या जात आहेत, आणि मग जे आपले घटक पक्ष आहेत त्यांच्यासाठी कुठल्या जागा सोडल्या जात आहेत हा प्रश्न आहे. शिवाय त्यात प्रकाश आंबेडकर वंचित ही देखील आघाडी जर झाली तर प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेला फॉर्म्युला 12 चोक 48 असं घडतंय का? का मग जिंकेल त्याची जागा असं जे संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे घडणार आहे का? का आणखी वेगळंच काहीतरी समीकरण तयार होणार आहे आणि त्यात Raju Shetty ना कसं सामावून घेतलं जाईल? पण Raju Shetty ंनी मात्र ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही 6च्या 6 जागा स्वभाव लढणार आहोत. त्यामुळे नेमकं हातकणंगलेचं चित्र काय असेल, आता हाच प्रश्न हातकणंगलेमधील शिवसैनिकांना देखील पडलेला आहे. कारण की जेव्हा मुरलीधर जाधवांची हकालपट्टी झाली त्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील गावांमधून शिवसेनेच्या म्हणजे शिवसेना उबाठा गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देण्याची देखील तयारी दर्शवलेली आहे. त्यामुळे आता नेमकं काय घडणार आहे, मुरलीधर जाधवांना ची नाराजी आता पक्ष दूर करणार का, त्यांना परत त्याच पदावर नियुक्त केलं जाणार का, का मुरलीधर जाधवांना आता बाजूला केलं जाणार आहे? त्यामुळे आता हातकणंगलेमध्ये नेमकं काय होणार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की जेव्हा असा कडवट निष्ठावंत शिवसैनिक नाराज होतो त्यावेळी तो एकटा जात नाही, तर जाताना अनेक शिवसैनिकांना देखील घेऊन जात असतो. आणि आपण हे एकनाथ शिंदेच्या बंडावरून पाहिलेलं आहे. केवळ 6 खासदार आता शिवसेना उबाठा गटाकडे आहेत. त्यामुळं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त खासदार निवडून आणायचे असतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला तर अशी निष्ठावान माणसं गमावून चालणार नाही. त्यामुळे Raju Shetti आणि उद्धव ठाकरेंची भेट आणि त्याचा थेट त्याच्यावर केलेलं भाषण, त्याचा थेट इफेक्ट Murlidhar Jadhav यांची हकालपट्टी असा तर कुठे धागादौरा नाही ना, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं अर्थातच पुढील येणाऱ्या काळात मिळतील. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.